और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आपण ऐतिहासिक यासाठी की साहेबांना थोडी माहिती देतो. साहेब, ही जी आपण आज ज्या कार्यालयाचं उद्घाटन केलंय गांधी भवन सभागृहाचा, हे खूप जुनं काँग्रेसचं कार्यालय होतं. बऱ्याच परिस्थिती झालं होतं, म्हणजे वापरण्यासारखं बिलकुल नव्हतं. फक्त इथे झेंडावंदनाचे कार्यक्रम व्हायचे. त्यामुळे आपण तो प्रोजेक्ट आपण हाती घेतला, पाटील साहेबांची चर्चा केली आणि या पुनर्निर्माण करण्याचा हा प्रकल्प हाती घेतला. जरी हा तसा सभागृह छोटा असेल पण आमच्यासाठी खूप ऐतिहासिक आहे, कारण की बनवण्यामध्ये खूप आम्हाला कष्ट करावं लागले. या कार्यालयाचं 20 वर्षाचं थकबाकी होतं, ते थकबाकी आपण क्लिअर केलं, त्याच्यानंतर हा कार्यालय बनवला. आणि साहेब आता हा कार्यालय एक सभागृह म्हणून आमच्यासाठी आणि उल्हासनगर काँग्रेससाठी हा एक महत्वाचा मानबिंदू राहील. इकडनं काँग्रेस विचाराचं वारंवार आम्ही आपले वेगवेगळे कार्यक्रम घेऊ शकतो, पत्रकारांची प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकतो. 3 वर्षा पहिले सन्माननीय नानाभाऊ पटेल यांच्या हस्ते आपण तिकडे ऑफिसचं उद्घाटन केलं, पण इथे आता आपलं स्वतःचं स्वतंत्र सभागृह आहे, त्यामध्ये आपण छोटे मोठे कार्यक्रम घेऊ शकतो. थोडंफार काम बाकी आहे, पण आपण येत असल्यामुळे आणि मी साहेबांना विनंती केली की साहेब शेवटी आमच्यासाठी हे मोठं गोष्ट आहे, त्यामुळे आपले हात यायला लागणं खूप जरुरी आहे. आणि आपल्या नशीबच आपण सांगतो की साहेबांनी त्या एवढ्या धावती भेटमध्ये हा आपल्याला वेळ दिला, त्यामुळे पुन्हा एकदा मी साहेबांचे सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आजचा कार्यक्रम, इतर कार्यक्रम आपल्याला माहिती आहे. आज साहेब कल्याणला आम्ही सगळे कल्याणला होतो. आपले जे पदाधिकारी तिकडचे मामा पगारे त्यांच्यावर ज्या पद्धतीने गोडसेंच्या अनुयायांनी साडी घालायचा प्रयत्न केला, त्यांना जबाब देण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी साहेब स्वतः आले. जे लोकांनी तिकडे उपस्थित होते त्यांना माहित आहे की साहेबांनी त्यांना स्वतः आपल्या कंद्यावर बसून स्टेजवर नेलं. एवढा मान सन्मान यासाठी दिला कारण की वयाच्या 70व्या वर्षी तो माणूस पक्षाच्या विचारावर लढत आहे आणि जरी ती साडी मामा पगार यांना दिली असेल पण तो हल्ला आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना झाला. किंबहुना काँग्रेसच नाही तर आंबेडकरवादी गांधीवादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर तो हल्ला झालेला आहे. म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याची गरज होती आणि साहेबांनी त्यांचा विरुद्ध सत्कार केला. साहेब तो सत्कार मामा पगारेंचा नाही, इथल्या प्रत्येक काँग्रेस पदाधिकाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा तो सत्कार आहे असं मी मानतो. त्याचसोबत जे आपले जस्टिस गवई साहेबांचा जो हल्ला झाला तो पण याच विचारधाराचा, मी त्यांना पण म्हणेल तो पण नथुरामचा अनुयायीच असेल, कारण की नथुरामचा अनुयायी कधी लपून गोळी मारतो तर कधी साडी घालतो तर कधी चप्पल फेकून मारतो, पण विचारधारा तीच असते. तर त्यांचा देखील निषेध करण्यासाठी आज सर्व उल्हासनगर ठाणे जिल्ह्यातील इनफॅक्ट उल्हासनगर, कल्याण, भिवंडी सर्व पदाधिकारी तिकडे उपस्थित होते. अशा महत्वपूर्ण कार्यक्रमाला आलात. पण आज आपल्या इकडे उल्हासनगरमध्ये या सभागृहाचं उद्घाटन झालंय आणि महानगरपालिकेच्या निवडणुका देखील लागल्या आहेत. अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, या दोन्ही निवडणुका लागल्या आहेत. साहेब एकीकडे आज उल्हासनगरची परिस्थिती अशी आहे की अख्खा विरोधी पक्ष म्हणजे विरोधी पक्ष राहिलाच नाहीये. 78 जे माजी नगरसेवक होते त्यामध्ये फक्त 3 नगरसेवक आज विरोधी पक्षावर राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये शिवसेना उबाठाचे 2 आहेत, 3 आहेत उबाठाचे आणि एक काँग्रेसचे, असे 4 नगरसेवक सोडले तर 74 नगरसेवक आज सत्तेत आहेत. भले ते दाखवायला एक दाखवत आहे की आम्ही एक दुसऱ्याचे विरोधक आहेत, पण ते सर्व सत्तेत आहेत. कोणी भाजपाचा आहे तर कोणी टीओके म्हणून संघटन आहे, तर कोणी शिवसेनेत आहे, तर कोणी राष्ट्रवादी अजितदादाच्या, पण ते सर्व एकच आहेत. ते आपल्याला दाखवायला दाखवत आहे. नुकताच खासदार इकडे आले तर कृपया शांतता ठेवा.
एक मिनिट थोडं शांतता ठेवा. नुककडे आले होते, खासदारांनी असं वक्तव्य दिलं की आता या शहरात विरोधी पक्ष राहणार नाही. आता आम्हाला हे माहित आहे की भाजप सेनाची मानसिकता हीच आहे की विरोधी पक्ष राहायला नाही पाहिजे. खरं म्हणजे विरोधी पक्ष हा लोकशाहीचा सर्वात मोठा आधार आहे. त्यामुळे विरोधी पक्ष नाही राहणार म्हणजेच तुम्ही लोकशाहीला मानत नाही, तुम्ही मान्य करत आहात. पण अशी परिस्थिती नाही. विरोधी पक्ष इथे आहे. मोठ्या भरारीने विरोधी पक्षात भरपूर लोक या शहरात नाराज आहेत. या शहरात मागच्या 3 वर्षात प्रशासकीय राजवटीत जी हाल या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारच्या महायुती सरकारच्या कारकिर्दीमध्ये जे हाल झालेले आहेत त्याच्या विरोधात जनता नाराज आहे. फक्त विरोधी पक्ष म्हणून आपल्याला त्यांच्यापर्यंत जायचं आहे. चांगल्या उमेदवारांना आपल्याला संधी द्यायचं. साहेबांनी एक चांगला इथे आम्हाला स्वातंत्र्य दिलं आहे की आपण शहर पातळीवर युत्या आघाड्या काय करायचा त्याचा निर्णय तुम्ही खालच्या पातळीवर, जिल्हा पातळीवर तुम्ही घ्या. किंबहुना उमेदवार पण निवडणुकीचे बरेच अधिकार आम्हाला दिलेले आहेत, त्याबद्दल आपला आभार आहे. प्रशांत इंगळेजी कृपया समोर येण्यात. तसंच महायुती सरकारच्या या सगळ्या कारकिर्दीसाठी आज आपण या हॉलचं उद्घाटन केलं आहे. सोबतच आपण एक भाजप शिवसेना महायुती प्रशासकीय राजवटीत त्यांचा जे कारभार होता, कारकिर्दीचा एक लेखाजोखा तो देखील इथे प्रकाशित करणार आहे. त्या लेखाजोखामध्ये मागच्या 3 वर्षात भ्रष्टाचाराचे जे काही विषय होते ते सर्व विषय आपल्याला जनतापर्यंत न्यायचे आहे, जेणेकरून त्या लोकांना त्यांना माहीत होईल. आता यापुढे मी माझा जास्त वेळ न घेता आपल्याला एक बूस्टर डोस आता साहेब इथे देतील, त्यांना मी तशी विनंती करतो. त्या पहिले आपण हे याचा जो महानगरपालिकेचा लेखाजोखा जो आहे त्याचा इथे अनावरण पत्रकारांच्या समोर करणार आहेत.
जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल सावळे, रोहित साळवे, वरती राहुल गांधी त्यामुळे मला त्याच्यात राहुल गांधी दिसतो, त्या रोहितचा राहुल होतो. रोहित साळवेच्या अत्यंत शांत, संयमी, सुसंस्कृत अशा नेतृत्वामध्ये उल्हासनगरची एकंदरीत काँग्रेस वाटचाल करत आहे. आणि रोहितच्याच अनुषंगानं एक सोनेरी स्वप्न उल्हासनगर शहराला, महानगराला पडलेलं आहे. त्याच्या माध्यमातून हे सोनेरी स्वप्न का म्हणतो? सोनेरी स्वप्न हे सुखद असतात, गोड असतात आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या महत्वाकांक्षा, आपल्या अपेक्षा, आपल्या आशा या पूर्ण झालेल्या दिसतात. आणि स्वप्न कधी पडतं? कधी पडतं ताई?
कधी कधी झोपेत, कधी पहाटे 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 जे स्वप्न पडतं त्याला सोनेरी स्वप्न म्हणतात. आणि त्या सोनेरी स्वप्नात आपलं घर झालं, आपल्याजवळ गाडी आली, आपला मुलगा नोकरीला लागला, आपल्या मुलीला चांगला ती संसार करते आहे, आपण एका टुमदार घरात राहतोय, आल्हाददायक हवा वाहते, झोक्यावर आपण झोका खेळतोय, बगीच्यामध्ये फिरतोय, सगळीदूर फुलं आहे, असं जे स्वप्न पडतं त्याला सोनेरी स्वप्न म्हणतो. आणि रोहितच्या निमित्ताने इथे ते स्वप्न का पडलंय की उल्हासनगरमध्ये यायचं तर माझ्यासारख्या तिकडून आलेल्या माणसाला उल्हासनगर नको रे बापा, आपण पोचू कधी, गावात आपल्याला ट्रॅफिक लागेल किती, आपण तिथेपर्यंत पोचू का नाही पोचू, निघताना काय होईल, रस्ते खराब, धूळ, गड्डे, उजवीकडे जायचं का डावीकडे जायचं ते काही समजत नाही, धुळीत शहर आहे का शहरात धूळ आहे, रस्त्यात गड्डा आहे का गड्ड्यात रस्ता आहे, असे सर्व जे गोंधळ उडतात ते उल्हासनगरमध्ये पडतात. गाव तसं चांगलं पण वेशीला चांगलं, अशी उल्हासनगरची हालत का हाल झालेले आहेत हे सर्वश्रुत आहे. आता यातून हा मार्ग कोण काढेल, तर यातून मार्ग कोण काढेल तर मला असं वाटतं की रोहित यातून निश्चित मार्ग काढेल. आणि त्या निश्चितेमध्ये तो त्याच्या हातात आपण महानगरपालिकेचे जर सूत्र दिले तर तो सर्वात पहिलं काय काम करेल की तो लोकांचं ऐकून घेईल. जाओ जाओ जाओ, मेरे को टाइम नहीं, टाइम नहीं, बाद में आओ, बाद में आओ, बाद में आओ, घर के बाहर निकलो, साहेब सोए, साहेब पूजा कर रहे, साहेब गाव को गए, साहेब बिझी आहे, असं काही तो म्हणणार नाही. नंबर 2, तो तुमच्या सुखादुखात धावून येईल. नंबर 3, तो अजिबात पैशाच्या भ्रष्टाचाराच्या भानगडीत पडणार नाही. नंबर 4, या शहरातल्या मूलभूत ज्या समस्या आहेत, आपण आजारी झालो तर कोणाकडे जातो? डॉक्टरकडे जातो. त्या डॉक्टरनी औषधीने इलाज नाही झाला तर कोणाकडे जातो? स्पेशालिस्टकडे जातो. जो तज्ज्ञ असला, ज्याचा अभ्यास चांगला आहे त्या डॉक्टरकडे जातो. तर इथल्या समस्यांचा सर्वात चांगला मूलभूत स्वरूपाचा अभ्यास असणारं जे उल्हासनगरचं नेतृत्व आहे ते दुसरं तिसरं कोणी नसून उल्हासनगर शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांना इथला चप्पा चप्पा माहिती आहे, इथल्या सगळ्या समस्या माहिती आहे. आणि त्या अर्थानं अशा समर्थ हातामध्ये आपण आपल्या शहराचं नेतृत्व केलं पाहिजे. आणि या सर्वांच्या अनुषंगानं जो वाईट भाग कसा आहे की आपले इथले 10 जे भ्रष्टाचार आहे त्याच्यात सगळ्यात नंबर 1चा भ्रष्टाचार काय? अरे आंधळा माणूस उभा असला, आपण त्याचा हात धरतो, रस्त्याच्या बाजूला त्याला पोचून देतो. तो स्त्री आहे का पुरुष आहे ते बघत नाही, ते गरीब आहे का श्रीमंत बघत नाही, तो स्वच्छ कपडे घातलेला आहे का मळलेले कपडे घातलेला बघत नाही. आपण अपंगाला, अंधाला मदत करण्याची भूमिका आपली असते, ही आपली संस्कृती आहे. मात्र शिवसेना भाजपची विकृती कोणती असेल तर ज्या अंधांना दिलेल्या काठ्या आहेत या हरामखोरांना यातही पैसे खावे वाटले, यासारखं उल्हासनगरचं दुर्दैव कोणतं असू शकत नाही. त्या अंधांच्या काठ्यांमध्ये भ्रष्टाचार करत असतानाच दुसरा या गावात जेवढे आंधळे नाहीत तेवढ्या काठ्या वाटलेल्या आहेत. आता हे शिवायचे आंधळे कोण हा माझा जाहीर प्रश्न आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदेगट ही उल्हासनगरच्या सगळ्या लोकांना आंधळे समजते का? आणि तुम्ही सगळे आंधळे आहात, कारण तुमच्या डोळ्यासमोर उल्हासनगरच्या लोकांसमोर भ्रष्टाचार चालू आहे, उल्हासनगरच्या लोकांसोबत खोट्याचं खरं चालू आहे आणि खऱ्याचं खोटं चालू आहे आणि या शहराला लुटण्याची एक पद्धत या ठिकाणी चालू आहे. म्हणून सत्ताधाऱ्यांना वाटतं की सगळेच या गावातले आंधळे आहेत, त्यामुळे आंधळ्यांच्या संख्यापेक्षा जास्ती काठ्या ज्या वाटल्या गेल्या हा भ्रष्टाचार नसून हा उल्हासनगरच्या सगळ्या नागरिकांना दिलेलं चॅलेंज आहे आणि त्यांना दिलेली शिवी आहे. चॅलेंज हे आहे की अरे तुम्ही काय करता, तुम्ही तर फडतूस, तुम्ही काय करणार, जे काय ते आम्ही आहे, हा अहंकारयुक्त चॅलेंज आहे. तर दुसरी, तुम्हाला सगळ्यांना उल्हासनगरच्या नागरिकांना आंधळे समजत असताना शिवी देण्यात आलेली आहे, हा भ्रष्टाचार एक. आणि भ्रष्टाचार जो दहावा आहे तो कशाचा आहे, तर यांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जे आर्त अतिविकल तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. आणि आजारी लोकांची सेवा करणे म्हणजे ईश्वर सेवा, गरिबाची सेवा म्हणजे ईश्वर सेवा, रुग्णाची सेवा म्हणजे ईश्वर सेवा, ज्याचा संबंध थेट हा आपल्या भक्तीशी आणि ईश्वराशी ज्याच्या सेवेची तुलना होते, अशा रुग्णालयामध्येही शहराच्या रुग्णालयात फार मोठा भ्रष्टाचार या नगरपालिकेने केलाय. आणि याचा पर्दाफाश करण्याकरता आता सरसावलेला जो तरुण आहे, रोहितच्या माध्यमातून जो तरुण आहे, जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून जे नेतृत्व आलंय, या सगळ्यांना आपण सांभाळा आणि त्यांच्या पाठीशी उभे राहा ही विनंती करतो. आणि विनंती करत असताना आपल्याला पाहिजे तसं हे शहर टुमदार करण्याची क्षमता ही रोहितच्या अनुषंगानं असल्यामुळे मी त्याला सोनेरी स्वप्न म्हटलंय आणि ते सोनेरी स्वप्न भंगू देऊ नका ही हात जोडून आपल्याला विनंती करतो. आणि या विनंतीसोबत स्वप्न कधी पडतंय, गोड स्वप्न, सोनेरी स्वप्न सकाळी सकाळी जेव्हा उजेडायला लागतं, जेव्हा तांबडा प्रकाश दिसायला लागतो. आता तो तांबडा प्रकाश दिसायला लागलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होत असताना आता रोहितचं जर नेतृत्व समोर येत असेल तर ते नक्की साकार होणार आहे. नाहीतर झोपल्या झोपल्या रात्री 12 वाजता जर स्वप्न पडलं, आपण उठलो, हा जाऊ दे तिकडे झोप म्हणतो आपण, पण सकाळचं जे आहे ते खरं होणारं स्वप्नही असतं आणि ते झालं आपण झोपत पुन्हा आपण लगेच उठतो आणि अंथरुणाच्या पांघरुणाच्या घड्या करतो. आता या निवडणुकीत गाफील राहू नका, नाही तर निवडणुका येतील तेव्हा लबाड लोक येणार आहे आणि ते एक खेळ खेळणार आहे. त्या खेळाचं नाव आहे पैसा फेक तमाशा देख. आणि हे करत असताना आपल्या सगळ्यांना पार्टी, साड्या, किटी पार्टी, फन गार्डन, मॉलला घेऊन जातील, पिक्चरला घेऊन जातील, हळदी कुंकू होतील, कोजागिरी होतील, बोकडे येतील, चिकन येईल, फिश येईल, त्याच्यासोबत सरबत येतील आणि मग आपलं डोकं गहाण आपण टाकून देऊ. म्हणून उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. या भूमिकेतून आपल्या सगळ्यांना पुढे गेलं पाहिजे. आणि हे सकाळचं स्वप्न खरं व्हायचं असेल तर कोणाच्याही जखोल्यामध्ये यायचं नाही. अरे खा कोणाचंही मटण, मात्र दाबा. आता जास्त काही बोलायची गरज आणि कोणी दिलंही. आता दिवाळी आली आहे, दिवाळीत आपण कोणाची पूजा करतो? माता लक्ष्मी चालून आली तर तिला स्वागत करायचं, मात्र लक्ष्मीला येऊ द्यायचं आणि आपण आपलं काम इमानदारीनं, काँग्रेसचं काम इमानदारीनं करत राहायचं. मी तुमच्या एक सोयीचं बोललो आणि तुम्ही माझ्या एक सोयीचं बोललो, त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो. आणि पण जैसा देश वैसा भेस, आणि असं जर केलं नाही तर तुम्हालाही सगळ्यांना त्रास होऊ शकतो. आणि या निमित्तानं या उल्हासनगरचं एक स्वप्न आपण साकार करा. सरते शेवटी एवढंच सांगतो की हा काळ अत्यंत वाईट काळ आहे. आपल्या आजाचा जो काळ होता तो एक वाईट काळ होता. घरात पैसे नाही, संध्याकाळी खायची ज्वारीची सोय नाही, घरावरचं गवती छप्पर आहे, पाऊस पडला तर ते टपटप टपू राहिलं आणि त्याच्यातून काडी काडी संसार करून आपल्या आजीनं आपल्या आजानं एक पिढी पुढे नेली. आपल्या मायबापानं थिगळ लावलेले कपडे घातले असतील, शिवलेले बूट चपला घातले असतील, आपल्याला शिकवलं, आपण इथपर्यंत आलो आणि आता ओढ लागली आहे शहराची प्रगतीची. मात्र ही ओढ लागत असताना हा जो सिलसिला होता, चक्र होता, हे थांबलेला आहे. कारण आताचे जे सत्तामध्ये मध्यमस्थ सत्ताधारी बसलेले आहेत हे श्रीमंत माणसाला अधिक श्रीमंत करत आहे आणि गरीब माणसाला अधिक गरीब करत आहे. आणि या सगळ्या खेळामध्ये चक्कीमध्ये अडकलेला माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून मध्यमवर्गीय जो आहे हा मध्यमवर्गीयांच्या चपेटमध्ये आलेला आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव 3500 रुपये, 4000 रुपये, आणि तेल काय भाव झालं, किती झाला आता? चकल्या तळायच्या, शेव तळायचे 180 रुपये. अरे तेल जर 180 करता तर सोयाबीन 12,000 रुपये क्विंटल करा, मात्र सोयाबीन 4000 आणि तेल 180, म्हणजे तुम्हालाही परवडत नाही आणि त्यालाही परवडत नाही. मग हा डल्ला मारणारा मध्यस्थी कोण? तर हा दुसरा तिसरा कोणी नसून हे शेठ सावकार जे आहेत अडाणी आणि अंबानी या देशामध्ये लाल होत चाललेले आहे, ते श्रीमंत होत चाललेले आहे आणि आपल्या सगळ्यांना गरीब करतात आहे. कुठे ना कुठे गावामध्ये दुष्काळ पडला, रोजगाराला काही नाही म्हणून संसार पाठीवर घेतला, उल्हासनगरला आले, कुठे कंपनीत काम केलं, कुठे उद्योगधंदा केला. आता असा काळ चालला तो उल्हासनगरावरून पुन्हा चंबू गबाळा गुंडाळून पुन्हा कुठेतरी वापस जाण्याची वेळ ही येता कामा नये. आपला तिथला जो भाऊ आहे तो आधीच परेशान आहे, आला त्यालाही जगता येत नाही, आपल्यालाही जगता येत नाही. आणि जोपर्यंत भाजप जाणार नाही, माझे राजकीय स्टेटमेंट नाही, जोपर्यंत भारतीय जनता सत्तेतून जाणार नाही तोपर्यंत मध्यमवर्गीयाचे, सामान्यांचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे आणि हॉकर्सचे, छोट्या उद्योजकांचे चांगले दिवस हे येऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांना खाली खेचा. हे मदमस्त झालेले आहेत, खूप पैसे कमवलेले आहेत, ते तुम्हाला आपल्याला काहीच समजत नाही. ते म्हणतात आमच्याजवळ पैसा आहे, आमच्याजवळ इलेक्शन यंत्रणा आहे, आमच्याजवळ पोलीस आहे, सगळं काही आमच्याजवळ आहे. आणि ते एक खेळ खेळतात आहे आणि तो पैशाच्या खेळमध्ये आपल्याला आपला सगळ्यांचा स्वाभिमान टिकून ठेवायचा आहे. आज आपल्या स्वाभिमानासाठी लढणारा माणूस हा राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये गाव पातळीवर रोहित या ठिकाणी आपल्यासाठी काम करताय. हा आपल्या स्वाभिमानाचा लढा आहे, हा आपल्या स्वातंत्र्याचा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, हा नालायकपणा चालणार नाही. आमचा बापच मोठा होता. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे आहोत, आम्ही गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधींचे आहोत, आम्ही ज्ञानेश्वरांनी रचलेला पाया, तुकारामाची कळस ही आमची परंपरा आहे. महावीर आमचे, गौतम बुद्ध आमचे, बसवेश्वर आमचे आहेत, कबीर आमचे आहेत, गुरुनानक आमचे आहेत. आणि या बहुजनांचा लढा हा स्वाभिमानाचा लढा होता, तो पुढे घेऊन जायचा आहे. हे आपल्याला बगलेत मारून कवटाळून केसाने गळा कापलेल्या लोकांपासून आपल्याला सगळ्यांना सतर्क राहायचे. ते आपल्याला काहीच समजत नाही.
ते खेळ खेळतात आहे आणि त्या खेळामध्ये ते निर्लज्ज सारखे हसत आहे. परवा काय म्हणाला, काल काय म्हणाला एक मंत्री की शेतकरी कर्ज माफी मागतो तर शेतकऱ्यांना कर्ज माफी मागायचा नाद लागला. अरे नाच गाणे ऐकण्याचा नाद, दारू प्यायचा नाद, वरली मटका खेळण्याचा नाद, हा नाद ऐकला होता गड्या. आता तू शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला, आमची तुलना तू तमाशगिराच्या सोबत करतोय. हा आता असलेला कळस आहे. दुसरा जो एक मंत्री आहे, गृहमंत्री, याच्या आईच्या नावावर डान्स बार आहे. तो गृहमंत्री त्या बारमध्ये, त्या ऑर्केस्ट्रा बारमध्ये 12 मुली नाचतात, तो पोलिसच रेड मारते आणि पिणारे दारू पिणारे आपले आणि पैसे कमवणारे मंत्री. मंत्री जर डान्स बार करत असेल तर या महाराष्ट्राचं काय होणार? पुण्यातला स्वारगेटला एका मुलीवर बलात्कार झाला, ती रात्री त्या ठिकाणी थांबली होती स्वारगेट स्टेशनवर. गृहमंत्री जातात आणि म्हणतात ती मुलगी किंचाळली असती, ओरडली असती तर बलात्कार झाला नसता. अरे लाज वाटली पाहिजे अशा सरकारला, या बेशरम सरकारला लाज नाही, त्यांच्याजवळ शरम नाही, त्यांना उन्मत्त आहेत. रावणाला अहंकार होता, त्या रावणाच्या अहंकारापेक्षा कितीतरी देवेंद्र फडणवीसांच्या अंगी हा अहंकार हा खूप मोठा झालेला आहे. आणि या मोठ्यामध्ये ते आता निर्लज्जपणे म्हणत आहे, अरे आम्हाला सांगू नका, आम्ही एक खेळ खेळतोय आणि त्या खेळामध्ये पैसा फेक तमाशा देख, नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. आपल्याला बुलबुल, या देशातल्या नागरिकाला पैसा फेकून बुलबुल म्हणण्याचा आणि निर्लज्जपणे आपल्याला आपल्यासोबत विकृत भावना ठेवण्याचं काम या देशाच्या नागरिकांच्या प्रती हे सरकार करत आहे. आणि या सरकारचा धिक्कार तुम्हाला आपल्याला करायचा आहे. आणि याचं व्यासपीठ कोणतं असेल तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. या पक्षाच्या माध्यमातून आमच्या काही चुका असतील त्या पदरात घ्या, त्या पोटात घ्या. संवादाचा अभाव असेल त्या संदर्भामध्ये आम्ही येणाऱ्या काळात दुरुस्ती करू. आमची तुमच्याशी नाळ जी आहे ती कुठेतरी कमी असेल, तुटली असेल, त्याबद्दल तुम्ही सोडून द्या, आम्ही सोडून देतो. मात्र जी प्रगती झाली आहे ही काँग्रेसच्या काळामध्ये झालेली प्रगती ही मान्य करू. हा देश तुमचा, माझा, आपल्या सर्वांचा आहे, ही भावना काँग्रेसच्या अंगी आहे. आणि त्यातून एकदा एक कार्यकाळ हा राहुल गांधींच्या नेतृत्वात या देशाला आपल्याला आणायचा आहे. आणि तो देशात जर आणायचा असेल तर महानगरपालिकेमध्ये बीप नावाचं जे बटन आहे, आवाज जो आहे तो आवाज बीप नावाचा आवाज हा पंजाच्या माध्यमातून आला पाहिजे, ही अपेक्षा या निमित्तानं आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही गोरगरिबासाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, महिलांसाठी आम्ही कार्यरत असणारा आमचा काँग्रेस पक्षाचा ढाचा आहे. आणि या ढाच्याच्या सोबत प्रामाणिकपणे पुढे जाण्याचा संकल्प हा या कार्यालयाच्या निमित्तानं हा पूर्ण होत असल्याबद्दल मी या ठिकाणी आनंद व्यक्त करतो. आणि या कार्यालयातून अडला नडला येईल त्याचे अश्रू पुसण्याचं काम काँग्रेस करेल.
मदतीचा हात काँग्रेस पक्ष देईल. आणि यासोबतच जो देशाला ज्या विचाराने तारलंय आणि भविष्यात ज्या विचाराची कास आपल्याला धरून जायचं आहे तो संविधानाचा विचार या ठिकाणी वृद्धिंगत होईल हा विश्वास या निमित्तानं बाळगतो. या कार्यालयाला हे मूर्त स्वरूप दिल्याबद्दल मी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारा एवढ्या अपेक्षा त्यांच्याकडून या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना आपल्याला दिवाळी झाल्या झाल्या होळी लांब आहे, पण होळीच्या बोंबा जरा अलीकडेच ठोकायच्या आहेत, दिवाळीला फटाके लावायचे आहेत आणि निवडणुका लागल्या की बोंबा मारून या भारतीय जनता पक्षाच्या आणि या शिंदे सेनेच्या लोकांना इथून पिटाळून लावायचं आहे. ही जबाबदारी आपल्या सर्वांवर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं टाकतो, थांबतो. धन्यवाद. निश्चित येणाऱ्या काळात काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणावर जनमत हे वळत आहे आणि आज या दौऱ्याच्या अनुषंगानं इथला उत्साह आणि या ठिकाणी काँग्रेस पुनर्जीवित करण्याच्या अनुषंगानं कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आणि सोबतच नागरिकांच्या समस्या या देखील मोठ्या प्रमाणावर आल्या. भाजप इथल्या सर्व स्थानिकांच्याशी मोठा धोका त्यांनी केलेला असल्याचं देखील उघडकीस आलं.
सर, आज जैन मुनींनी धर्मसभा घेतलेली आहे. कबूतर जे मृत झाले त्यांनी आज पार्टीची घोषणा केली, पालिका निवडणूक लढणार आहेत.
प्रभू
तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, त्यांनी त्यांचा निवडणुका लढणे हा भारतीय नागरिकांचा अधिकार आहे आणि धर्म परिषद झाली असेल तर ती पण चांगली गोष्ट आहे, कारण महावीरांचा विचार हा विनयाचा होता, विवेकाचा होता आणि त्यांनी दिलेला, महावीरांनी दिलेला सर्वोदय शब्द हा महात्मा गांधींनी घेऊन काँग्रेस पक्षाशी जोडलेला आहे. काँग्रेस पक्ष सत्य आणि अहिंसेवर जसा उभा आहे तसं अहिंसा हे देखील मूल्य महावीरांच्याच माध्यमातून काँग्रेसकडे हे आलेलं आहे. आणि भगवान महावीरांनी केलेली क्रांती ही मनुवादाच्या विरोधात केलेली क्रांती होती. म्हणजे महावीरांचा विचार हा मनुवादाच्या विरोधातील विचार आहे, अर्थात तो संविधानाचा विचार आहे. ते जर ते पुढे घेऊन जात असतील तर आनंदाची बाब आहे. मात्र यासोबतच पक्ष्यांची आणि प्रत्येक प्राण्याची जशी काळजी आहे तशी मानवाची पण असली पाहिजे आणि त्या अनुषंगानं कबुतरांच्या प्रश्नाच्या माध्यमातून पुढे आलेल्या प्रश्नात लोढाजी जे आहेत, मंगलप्रसादजी लोढा, हे एक कबुतरांसाठी लोढा टावर, कबूतर टावर उभं करतील अशी देखील आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.
सर, भुमरे एक आमदार म्हणतायत की 20,000 मतं आम्ही बाहेरून घेऊन आलो, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, हे तर आम्ही त्यांनी जे सांगितलं बेश्रमपणाने कबूल केलं, हे तर गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही बोलतच आहोत. कर्नाटकमधून, तेलंगणामधून, मध्य प्रदेशमधून आणि मुंबईत गुजरातमधून आणून मतदान करून हे निवडून आलेले हे वोट चोर आहेत.
बरं सर, अंबरनाथमध्ये दोन गट पाहायला मिळत आहेत. जे कृष्णा रसाळ पाटील आहेत ते देखील नगराध्यक्ष पदाची दावेदारी करतायत, मात्र प्रदीप पाटील यांच्याकडनं सगळी तयारी.
नाही, आम्ही निरीक्षक त्या ठिकाणी नेमलेले आहेत.
त्या शहरात झालेली आहे.
निरीक्षकांच्या माध्यमातून तिथे निर्णय होईल आणि कुठल्याही प्रकारचा तणाव त्या ठिकाणी राहणार नाही.
ज्या कोसगाव परिसरात तुमचा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा, त्या कोसगाव परिसरामध्ये देखील काँग्रेसमध्ये दुफळी असल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, कुठेही दुफळी असण्याचं काही कारण नाही. राजकीय महत्वाकांक्षा आमच्या कार्यकर्त्यांना आहे, त्या स्वागतार्ह आहे. मात्र निवडणूक एका दिलाने आम्ही सर्वजण मिळून लढू, एका दिलाने आम्ही निश्चित लढू.
समजवण्याचा प्रयत्न केला जाईल कृष्णा पाटील यांना.
सर्व सर्व अलबेल आमच्या पक्षात आहे, अजिबात चिंता करण्याची गरज नाही.
सर, उल्हासनगरमध्ये कालानी परिवार विधानसभेला काँग्रेस म्हणजे काँग्रेसच्या सपोर्टमध्ये होता, आता तो शिवसेने शिंदे गटाकडे गेला आहे, तर काय संदेश द्याल कार्यकर्त्यांना?
नाही, कार्यकर्त्यांना राहुल गांधींच्या नेतृत्वात संपूर्ण भारतात काँग्रेस मजबूत करायची आहे आणि त्यामध्ये उल्हासनगरही मागे पडणार नाही हा विश्वास आहे.
सर, राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडेल का लवकर?
राहुल गांधींनी यापूर्वी फोडलेले जे बॉम्ब आहेत हे जितके असरदार राहिलेले आहेत. आपण सर्वजण माध्यम असतील, नागरिक असतील, राजकीय पक्ष असू, निवडणूक आयोगाला फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याच्या अनुषंगानं आपण सर्वजण दबाव आणू. कारण राहुल गांधींनी फोडलेले बॉम्ब हे पक्षीय भूमिकेतून नाही तर लोकशाही वाचवण्याच्या भूमिकेतून आहे. त्यामुळे या आधीचाच त्यांचा जो अभ्यास आहे हा पुरेसा आहे. यथाअवकाश राहुल गांधी या संदर्भात अधिक माहिती दिवसेंदिवस वेळोवेळी देतच राहणार आहे.
राज्य निवडणूक आयोगाची देखील आपण भेट घेणार आहात.
हो, राज्य निवडणूक आम्ही याच्यापूर्वी पण 10 वेळेस भेट घेतली, पुन्हा भेट घेणार आहोत. आणि मतदार याद्या ज्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्ही ज्या होत असणाऱ्या गलथान कारभार आहे तो त्यांच्यापर्यंत नोंदवणार आहोत.
ओके.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.